महाराष्ट्रात पुन्हा एकदा शरद पवार विरुद्ध देवेंद्र फडणवीस ही कुस्ती सुरू झाली आहे. शरद पवारांना देशाची जनता चाणक्य म्हणते, तर देवेंद्र फडणवीसांना फक्त अंधभक्त चाणक्य म्हणतात. शरद पवारांकडे 50 वर्षांचा राजकारणाचा अनुभव आहे, तर देवेंद्र फडणवीसांकडे केंद्रात राज्यात सत्ता आहे, ED CBI आहे, प्रचंड पैसा, निवडणूक आयोग, EVM हे सगळे मदतीला आहेत. माढा मतदारसंघात शरद पवारांनी महादेव जानकर यांना उमेदवारी देण्याचं ठरवलं. त्यानंतर लगेच फडणवीसांनी महादेव जानकरांना आपल्याकडे ओढलं. याला उत्तर म्हणून पवारांनी थेट मोहिते पाटील यांच्या घरात तिकीट दिलं. 2019ला मोहिते पाटील भाजपकडे होते म्हणून माढा मतदारसंघ भाजपने जिंकला. आता मोहिते पाटील पवारांकडे गेल्यामुळे भाजपचा पराभव झाला तर फडणवीसांचं नाक कापल्यासारखं होईल.
महाराष्ट्रात पुन्हा एकदा शरद पवार विरुद्ध देवेंद्र फडणवीस ही कुस्ती रंगू लागली आहे. आता एकेका मतदारसंघात दोघं एकमेकावर वरचढ ठरण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याची सुरुवात झाली आहे माढा या महत्त्वाच्या मतदारसंघातून. माढा हा मतदारसंघ 2019 साली भारतीय जनता पक्षाने जिंकला. तिथे भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर निवडून आले. जरी 2019 साली भाजपने हा मतदारसंघ जिंकला असला तरी हा मतदारसंघ पूर्वीपासून भाजपचा नव्हता. हा शरद पवारांच्या म्हणजे ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. 2014च्या निवडणुकीत म्हणजे ऐन मोदी लाटेत सुद्धा इथे भाजपचा उमेदवार निवडून आला नव्हता. 2014 साली इथून विजयसिंह मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीच्या घड्याळ्यावर निवडणूक लढवली होती आणि त्यावेळेला त्यांनी सदाभाऊ खोत यांचा 25,000हून अधिक मतांनी पराभव केला होता. सांगायचा मुद्दा हा की मोदी लाटेत सुद्धा हा मतदारसंघ फिरला नव्हता. 2009 साली इथून खुद्द शरद पवार निवडून आले होते आणि माढ्यातून 3 लाखांहून अधिक मतं घेऊन ते यशस्वी झाले. पण ही राष्ट्रवादी काँग्रेसची किंवा फक्त शरद पवारांची किमया होती असं म्हणता येणार नाही. याचं सर्वाधिक श्रेय जात होतं विजयसिंह मोहिते पाटील या शरद पवारांच्या जुन्या जाणत्या सरंजामदाराला आणि त्यांच्या साम्राज्याला. याचं कारण या सगळ्या भागामध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांचं साम्राज्य पसरलेलं आहे. अगदी साखर कारखान्यापासून, दूध संघापासून ते जिल्हा बँकेपर्यंत सर्व संस्था या मोहिते पाटील घराण्याच्या ताब्यात आहेत. सगळ्या संस्थांवर ते राज्य करतात.
म्हणून 2019 साली जेव्हा मोहिते पाटलांचा मुलगा रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला, त्यानंतर या जिल्ह्यामध्ये, या परिसरामध्ये म्हणा भाजपचा प्रभाव वाढू लागला. कारण या परिसरात मोहिते पाटलांचा प्रभाव आहे, ते जिथे असतील त्या पक्षाचा प्रभाव असेल. आधी राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव होता, मी सांगितल्याप्रमाणे 2019 नंतर इथे भाजपचा प्रभाव वाढू लागला, कारण रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्ये गेले, भाजपने त्यांना विधान परिषदेत आमदारकी दिली. 2019ची निवडणूक जी माढा मतदारसंघात भाजपने जिंकली, म्हणजे रणजितसिंह निंबाळकर निवडून आले, ती केवळ मोहिते पाटलांमुळे असं म्हटलं जातं. कारण इथल्या करमाळा, माढा, सांगोला या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीला आघाडी मिळाली होती आणि माळशिरस, माढा आणि फलटण या मतदारसंघामध्ये भाजपला म्हणजे मोहिते पाटील त्यांच्याकडे वळल्यामुळे आघाडी मिळाली. एकट्या माळशिरस मतदारसंघामध्ये निंबाळकरांना 1,43,022 मतं मिळाली आणि राष्ट्रवादीच्या संजय शिंदे यांना 42,395 मतं मिळाली. म्हणजे 1 लाखाहून अधिक मतं राष्ट्रवादीच्या उमेदवारापेक्षा भाजपच्या उमेदवाराला मिळाली. याचं कारण मोहिते पाटील त्यांच्या बाजूला आले. माळशिरस हा मतदारसंघ जो आहे तो मोहिते पाटील यांच्या प्रभावाखालचा मतदारसंघ मानला जातो. म्हणून ह्या वेळेला मोठी खेळी झाली. परवा विजयसिंह मोहिते पाटील त्यांचा परिवार, शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदे एकाच व्यासपीठावर आले. हे 20 वर्षानंतर घडलं. हे तीन नेते एकत्र असणं या जिल्ह्यामध्ये ही अनोखी गोष्ट होती. ही 20 वर्षानंतर घडली आणि ही घडवून आणली शरद पवार यांनी. शरद पवार यांनी स्वतःच्या राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी धैर्यशील मोहिते पाटील म्हणजे विजयसिंह मोहिते पाटलांचा पुतण्या याला दिली. शरद पवारांचा हा मोठा विजय मानला जातो. याचं कारण विजयसिंह मोहिते पाटील ज्या बाजूला असतील त्या बाजूला माढा हा मतदारसंघ तर झुकतोच, पण त्याचा परिणाम हा आजूबाजूच्या म्हणजे माढ्यासकट बारामती, सोलापूर, शिरूर आणि उस्मानाबाद या मतदारसंघावर होतो. 5-6 जिल्ह्यात विजयसिंह मोहिते पाटलांच्या संस्थांचा, कार्यकर्त्यांचा प्रभाव आहे म्हटलं जातं. त्यामुळे विजयसिंह मोहिते पाटलांना पुन्हा ॲक्टिव्ह करणं, त्यांच्या पुतण्याला तिकीट देणं, हा शरद पवारांनी ही मोठी खेळी केलेली आहे आणि त्याचा फायदा त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला होणार आहे असा अंदाज सध्या व्यक्त केला जातोय. लक्षात घ्या, शरद पवार यांनी आधी माढा हा मतदारसंघ कुणाला द्यायचा याचा खूप विचार केला होता. त्यांनी असं ठरवलं होतं की आपण इथे महादेव जानकर यांना उमेदवारी देऊ. याचं कारण माढा मतदारसंघात धनगर मतं ही काही लाख आहेत, 1 लाखाहून तर अधिक आहेतच. धनगर मतं ही महादेव जानकरांना मिळतील असं गणित शरद पवारांनी मांडलं होतं आणि महादेव जानकरांची शी बोलणीही केली होती. महादेव जानकरही तयार होते, पण ऐनवेळी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी डाव टाकला, जानकरांवर जाळं टाकलं आणि जानकरांना उचलून नेलं आणि परभणीला उमेदवारी दिली. आता जानकर पण हुशार, आधी ते फडणवीसांवर टीका करत होते, त्यांना शिव्या घालत होते, त्यांच्यावर नाराज होते, कारण हल्ली मित्रपक्ष म्हणून आपल्याला भारतीय जनता पक्ष बैठकीलाही बोलवत नाही असा ते आक्रोश करत होते. पण संधी दिसतात ते शरद पवारांशी केलेली बोलणी विसरले, त्यांनी शरद पवारांचे जाहीर आभार मानले आणि ते थेट फडणवीस आणि अजित पवारांच्या बाजूला आले आणि परभणीचं तिकीट घेऊन त्यांनी अर्ज सुद्धा भरला. पण धैर्यशील मोहिते पाटलांना शरद पवारांनी उमेदवारी दिल्यावर देवेंद्र फडणवीसांनी ताबडतोबीने या उत्तम जानकरांना, ज्यांना धनगरांची मतं मिळू शकतात, त्यांना फोन केला आणि विमान पाठवून थेट नागपूरला बोलवलं चर्चा करण्यासाठी. मात्र शरद पवारांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना तिकीट दिलं. हा डाव उलटवण्यासाठी आता फडणवीस जंग जंग पछाडतील याविषयी काही शंका नाहीये. याचं कारण कोणत्याही परिस्थितीत ही माढ्याची जागा टिकवणं हा आता फडणवीसांच्या आणि भाजपचा प्रतिष्ठेचा प्रश्न झालेला आहे. मोहिते पाटील कुटुंबाला फडणवीसांनी आपल्या बाजूला वळवलं 2019मध्ये, म्हणून माढा मतदारसंघ हा भाजपला मिळाला, भाजपने तो जिंकला. आता जर मोहिते पाटील पवारांबरोबर गेल्यामुळे माढ्यामध्ये भाजपचा पराभव झाला तर फडणवीसांचं नाक कापल्यासारखं होईल. त्यामुळे फडणवीस काहीही करतील पण हा मतदारसंघ आपल्या बाजूला राहावा म्हणून जोरदार प्रयत्न करतील. त्यामुळे कोणाकोणाला फोडण्यात येईल, काय काय करण्यात येईल, कशा प्रकारे हा मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्याचा प्रयत्न फडणवीस करतील हे आज आपण सांगू शकत नाही. पुढच्या काही काळात ते स्पष्ट होईल. फडणवीस आणि शरद पवारांची ही जी कुस्ती आहे ती इथेच थांबणार नाही. ती शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस जिथे जिथे लढतंय, म्हणजे आत्ताच मी तुम्हाला नावं सांगितली, विजयसिंह मोहिते पाटलांचा प्रभाव जो आहे तो बारामतीमध्ये आहे, तो सोलापूरमध्ये आहे, म्हणून काल सुशीलकुमार शिंदे तिथे होते. प्रणिती शिंदे लोकसभेच्या उमेदवार आहेत काँग्रेसच्या सोलापूरच्या, त्यांना फायदा होणार आहे विजयसिंह मोहिते पाटील हे जर शरद पवारांच्या बाजूला आले तर. त्यामुळे सुशीलकुमार शिंदेही आनंदाने काल तिथे बसले होते.
माढा, सोलापूर, बारामती, शिरूर, उस्मानाबाद एवढ्या मतदारसंघामध्ये याचा प्रभाव पडणार आहे. बारामतीमध्ये आधीच एक मोठी लढाई चाललेली आहे. तिथे सुप्रिया सुळेंना हरवणं हा जसा अजित पवारांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे तसा तो फडणवीस यांच्या प्रतिष्ठेचा सुद्धा प्रश्न आहे. कारण बारामतीत जर सुप्रिया सुळेंचा पराभव झाला तर तो शरद पवारांना मोठा धक्का असेल आणि शरद पवारांचा बारामतीत पराभव आजवर भारतीय जनता पक्ष किंवा कोणताही विरोधी पक्ष, त्यांच्या विरोधी पक्ष, पवारांच्या विरोधी पक्ष करू शकलेला नाही गेल्या 50 वर्षात. ती घटना आता घडेल. त्यामुळे अजित पवारांबरोबर फडणवीसांचीही प्रतिष्ठा इथे पणाला लागलेली आहे.
अमित साहेब म्हणतात फडणवीस काही चाणक्य बिनक्य नाही, मोदी शहाच्या दहशतीवर ह्याचं राजकारण चाललंय. लोकशाही कुठे राहिली? सर्व सरकारी यंत्रणा भाजपला मदत करतात. अजित पवार दोषी असतील तर कारवाई का होत नाही हे भाजपने मतदारांना सांगावे. आम्ही सातारा जिल्ह्यात आहोत आणि माढा मतदारसंघात आहोत. दोन्ही ठिकाणी कमळाबाई तडीपार होते, लिहून ठेवा. नगास नग फक्त पवारांकडे आहेत. फडणवीस फक्त ईडी सीबीआय इन्क्वायरी लावून पक्ष फोडून माणसं विकत घेऊ शकतो. परिपक्व राजकारण फक्त पवार करू शकतात. तुम्हाला काय वाटते, ईडी सीबीआयच्या भीतीने आलेली माणसं खरंच मनापासून पक्षाचं काम करतील का? फडणवीसची मस्ती फक्त सत्ता असेपर्यंत, नंतर कोण फडणवीस होता हे पण महाराष्ट्राला समजणार नाही. पण किंग ऑफ पॉलिटिक्स बाप माणूस फक्त शरद पवार साहेब. यावेळी समन्वय दिसत नाही. काही दिवस आधी फडणवीस म्हणतात मी दोन पक्ष फोडून पुन्हा आलो. आता अमित शहा म्हणतात आम्ही पक्ष फोडले नाही. मीनाज देशमुख म्हणतात हा माणूस मागच्या 70 वर्षांचं आणि पुढच्या 30 वर्षांचं बोलत असतो, पण स्वतःच्या 10 वर्षांचं मात्र काही बोलत नाही.